चला, मस्तपैकी घागरा शिवायचा बरं का आपल्याला. हा का, हा हा नाद खोळा. आता तुम्हाला शिवता शिवता दाखवतो हं. बघा, फास्ट शिवायचं आपल्याला काम.
मेरे घाघरे के आशिक हजार देना चाहे मुझको चार मीनार. चेन्नई या कलकत्ता जाओ, देहरादून मसूरी जाओ, जाओ केरला या आंध्रा,
हळूच कराय बरं का, मला बसत नाही, तुम्ही हळूच करायचं आपल्याला.
नहीं मिलेगा ऐसा घाघरा.
झाला एक घागरा. हो, टॉप झाला बघा, मस्तपैकी टॉप झाला.
तेव्हा आईने माझ्यासाठी हे
नाद करायचं नाही लाजरीमध्ये. हा काय
म्हटलं पावसाचा एक चांगला आईकडून हा लाट मिळाला.
टॉप झाला. आता हे टॉप झालाय आपलं.
मग ऑफिस आलो आणि कामाला लागलो.
आता आपण घागरा शिवायचा आहे, घागरा बघा, घागरा येत आहे बघा, मोठा लाट घागरा आहे बघा, आहे का?
मी माझ्या खऱ्या कामात तुम्हाला एंटरटेन करायचे.
हे अखंड पीस आहे, अखंड बघा कसा दिसतोय बघा. हो का, असा शिवल्यानंतर हो का असा दिसतोय. आता.